नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ करणाऱ्या एका ऐतिहासिक घटनेबद्दल, म्हणजेच कसे एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार गट गुवाहाटीला गेले, त्यामागे काय राजकीय डावपेच होता आणि देवेंद्र फडणवीस यांची भूमिका काय होती, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या सगळ्यांची सुरुवात झाली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारच्या कारभारावरून. शिवसेनेच्या काही आमदारांना वाटले की काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती पक्षाच्या मूळ विचारधारेशी विसंगत आहे. यामुळे शिवसेनेच्या अनेक आमदारांमध्ये नाराजी पसरली होती आणि हे नाराजींचं नेतृत्व एकनाथ शिंदे करत होते. तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटांनी वीस जून दोन हजार बावीसच्या सुमारास एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील काही आमदारांना सोबत घेतलं आणि सुरतमधील एका हॉटेलमध्ये हलवलं. सुरतमध्ये राहत असलेल्या या आमदारांवर मोठा राजकीय दबाव होता. त्यानंतर शिंदे यांनी हे आमदार गुवाहाटीला हलवले. गुवाहाटीतील एका हॉटेलमध्ये या आमदारांना सुरक्षित ठेवले गेले. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांची भूमिका. देवेंद्र फडणवीस भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री या घडामोडीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत होते. त्यांनी भाजपच्या नेटवर्कचा वापर करून शिंदे गटाला पूर्णपणे मदत केली. शिंदे गटाला गुवाहाटीपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना विरोधी पक्षांच्या संपर्कापासून दूर ठेवण्यासाठी फडणवीस यांनी व्यवस्थापन केले. भाजपच्या पाठिंब्यामुळेच शिंदे गटावरचा दबाव कमी झाला आणि त्यांना आपली भूमिका बळकट केली. गुवाहाटीतील एका हॉटेलमध्ये तब्बल दोन आठवडे हे आमदार शिंदेच्या नेतृत्वाखाली राहिले. या काळात त्यांनी शिवसेना नेतृत्वावर टीका केली आणि पक्षात सुधारणा करण्याची मागणी केली. गुवाहाटीमध्ये शिंदे गटाने त्यांच्या गटाला अधिकृत रूप देण्यासाठी प्रयत्न केले. या दरम्यान उद्धव ठाकरे यांचं सरकार अल्पमतात असल्याचं स्पष्ट झालं. शेवटी शिंदे गटाने शिवसेनेतून बाहेर पडून स्वतंत्र गट स्थापन केला. देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपने शिंदेंना पाठिंबा दिला. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून रुजू झाले. महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि महाराष्ट्रात भाजप शिंदे सरकार स्थापन झालं. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातलं हे प्रकरण राजकीय डावपेच आणि नेतृत्वाचं महत्त्वाचं दाखवतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे फडणवीस जोडी महाराष्ट्रासाठी योग्य ठरली का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.